काय भाव काढली दादा आज?
ही एकशे चाळीस दीड.
एकशे चाळीस.
हा होऊन जाईल तवर आता झाले काय वीस पंचवीस राहिले.
एकशे चाळीस रुपये कॅरेट.
मला येऊन किती अर्धा पाऊण तास झाला. हा अर्धा पाऊण तास झाला मला येऊन.
एक एक गाडी द्या.
एक एक सत्तर ऐंशी साठ.
काय भाव दिली हो? पाचशे. पाचशे रुपये कॅरेट भेंडी.
व्हिडिओ आलाय का रे?
हां, गोल्टी साईज टोमॅटो शंभर रुपये कॅरेट, बारीक माल. आणि हा दोनशे रुपये कॅरेट मोठी साईज. एकशे ऐंशी फायनल. सव्वा दोनशे रुपये कॅरेट. सव्वा दोनशे म्हणतात त्यांना माहीत. मामा किती ना काय ते?
ते मोजल नाही भाऊ, अशी जाळी भरली.
सव्वाशे रुपये कॅरेट.
काय मावशी त्यांनी घेतली.
हां हां, सव्वाशे रुपये कॅरेट मित्रांनो. फायनल काय भाव विकला? आता आले का? आता
तो माल भारी आहे.
किती म्हटले? तीनशे पंचवीस, सव्वा तीनशे.
तीनशे पंचवीस.
दोन दिवस सुकणार नाही.
गौरी व्हेरायटी मित्रांनो मिरची सहाशे रुपये कॅरेट फायनल भाव.
यायचाच भाव सांगितलं. मावशी पाणी देत आता सुकात यावं, थोडंफार मारायच लागलं.
सहाशे रुपये कॅरेट. हो बघू दादा, तीनशे पंधरा रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची मिरची आहे ना, तीनशे पंधरा रुपये कॅरेट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची सुपर मिरची आहे, तीनशे चाळीस रुपये कॅरेट.
ए पावती करू रे एक.
तेराशे पन्नासला सात कॅरेट.
आता तो पावतीवाला कुठे आहे?
सात हजार शंभरला वीस कॅरेट. गायकवाड भाऊ बघू आहे का नाही बघ. तीन तीन हजार दोनशेला वीस कॅरेट. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. धरा चायना काकडी अशा प्रकारची. भाव काढतोय त्यांना. अठराशेला सहा कॅरेट.
तीनशे.
तीन हजार पाचशेला मित्रांनो आठ कॅरेट अशा प्रकारची काकडी आहे. सागर व्हेरायटी. चार हजार आठशेला दहा कॅरेट. बस ना बस द्या सरपंच. आहे का लेबल दादा? दोनशे अकरा रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. मेघना वांगे. शेतकरी आहेत का हे?
हा, शेतकरी.
काय रे बाबू,
सांग ना काय भाव गेले असं?
काय भाव गेला दादू? अडीचशे अडीचशे.
अडीचशे रुपये जा.
ठीक. मेघना ना,
हा, मॅग ना.
अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल. किती कॅरेट आणले होते दादा?
नव्वद आहे.
अजून काय आणलं?
अजून काय नाही, मॅग वांगेच.
ठीक. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे. ठीक आहे, धन्यवाद. शाळेत जातो का नाही? कितीला आहेस?
याचं घे याचं.
म्हणजे शंभर रुपये कॅरेट पडलं काय?
इकडे पाहिजे ना, ते पाहिजे.
व्हेरायटी कोणती दादा? पंचगंगा.
कोण येत आहे?
अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो, शंभर रुपये कॅरेट.
सांग ना काय भाव गेल तुमचं? दोनशे रुपये गेल का?
शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. ठीक आहे. सातशे सत्तरला सात कॅरेट अशा गावठी वांगे. पंचगंगा नाव, पंचगंगा व्हेरायटी एकशे दहा रुपये कॅरेट. मामा काय भाव गेला? काय भाव गेला?
घेणार त्याला आणि काय भाव.
अच्छा, भावच नाही गेला का? एकशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
तुम्ही चला ना सांगा.
आठशे चाळीसला मित्रांनो सहा कॅरेट गेलेला आहे, अशा प्रकारचा माल आहे. चार हजार एकशे पन्नासला
नऊ जाळे.
नऊ कॅरेट. ठीक. पॅक एकदम करून आणता का हो?
हा.
हवा नाही लागली पाहिजे का म्हणून? का माल खराब होतो आहे का नाही?
कॅन्सल करा वाटतंय.
आठशे रुपयाला तीन कॅरेट.
हा हा, कमीत कमी चारशेला तरी जायला लागत होतं.
हा ना, तुम्ही पाचशे तीस ना
हा.
रुशन का? पाचशे तीस रुपये कॅरेट. बघू का? पाच हजार तीनशेला दहा कॅरेट. ओके, हे का बा, अशी भरती पाहिजे मित्रांनो कॅरेटची. चारशे एकसष्ट रुपये कॅरेट धरा, चारशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका मित्रांनो.
वाद. हा दीपक आहे. इकडे आहे तीन जाळी बाय. हे काय?
चारशे तेहतीस रुपये कॅरेट, पंच्याऐंशी रुपये ओझं, पंच्याऐंशी. कोणती व्हेरायटी हो? सातशे चौसष्ट, पंच्याऐंशी. अशा प्रकारचा माल मित्रांनो, शंभर रुपये ओझं, शंभर.
शंभर रुपये ओझं. माल गेलेला आहे सत्तर रुपये ओझं, सत्तर रुपये. पंधराशे रुपये शेकडा, पंधराशे. पंचवीसशे रुपये शेकडा.
कसला काय करतो तू? व्हिडिओ काढतो का फोटो?
फोटो काढतोय याचा.
डोक्याला लय भारी नशीब तुझं.
पंचवीसशे. तीन हजार पाच रुपये शेकडा धरा.
आहे का तुमच्याकडे चांगले पोरे कामाला? बोल ना मला मग. तो एक पोरा चांगला आहे. हा तोच बोलून घ्या मग आपले.
सदोतीसशे ऐंशी रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू सदोतीसशे ऐंशी, सदोतीसशे ऐंशी. चौदाशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर चौदाशे, चौदाशे रुपये शेकडा. सतराशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची कत्री कोथिंबीर. दादा
आज चौदाशे गेला जास्तीत जास्त.
मित्रांनो मार्केटमधली बीटाची आवक पाहू शकता. दादाचं बीट गेलेलं आहे तेराशे रुपये क्विंटल. याची व्हेरायटी कोणती आहे? तेराशे गेलेलं लालिमा,
लाले मा लाले मा.
मीडियम साईज ना?
हा,
ठीक आहे, धन्यवाद.
काल एकोणीसशे रुपये जायला होतं.
हां काल पाहू शकता मित्रांनो बीटाची आवक. आजचे जास्तीचे बाजारभाव झालेले आहेत चौदाशे रुपये क्विंटल. ओके मित्रांनो मार्केटमधली आज गाजराची आवक पाहू शकता. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत.
पाचशे रुपये, पाचशे पाचशे दोनशे.
ओ पाय काढा ना, जाऊ द्या ना बरं. दोसो आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत. हायेस्ट बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटल.
द्या एकदा. आठशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी हो दादा? वीर टू, मीडियम साईज. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले कोबीचे? हाईस्ट एक हजार. चला, धन्यवाद. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो मार्केटमधली आज. मित्रांनो, वालचे बाजारभाव एक द्या ना, लेबल द्या ना. अशा प्रकारची वाल पापडी गेलेली आज सदोतीसशे पाच रुपये क्विंटल. धरा, धन्यवाद. काय भाव गेली हो तुमची काका? काय भाव गेली वाल? शिवली का? काय भाव गेली?
वाल
कुरमुरा आहे का वाल पापडी आहे?
वालपापडी.
बघू आहे का लेबल? लेबल बघू काका. अशा प्रकारची काकाची वाल आहे मित्रांनो, गेलेले छ चौतीसशे रुपये क्विंटल. ठीक आहे, धन्यवाद काका.
चार हजार पाच एक्केचाळ साडे एक्केचाळ बेचाळ ए त्रेचाळ चौवेचाळ ए पंचेचाळीसशे ए सत्तेचाळीसशे ए साडे सत्तेचाळीसशे साडे सत्तेचाळीसशे रुपये जे चोपन्न.
पाच हा बेचाळ पाच हा पाच.
हेच द्या. हा ना, छत्तीसशे रुपये क्विंटल. धरा, एक मिनिट, थोडा माल पाहू दे. कुरमुरा वाल छत्तीसशे रुपये क्विंटल. ठीक. मित्रांनो, आजचे अद्रकीचे बाजारभाव झालेले आहेत. हायेस्ट बाजारभाव नऊ हजार ते दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. आजच्या अद्रकचे बाजारभाव नऊ हजार ते दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. हा का? अशा प्रकारची मि मिरची आहे. ही कोणती दादा व्हेरायटी कोणती आहे?
हे तेजापूर
तेजा फोर मिरची. काय भाव गेली?
एकावन्न रुपये, शंभर रुपये क्विंटल.
पाच हजार शंभर रुपये क्विंटल. ठीक, धन्यवाद दादा. पाच हजार पाचशे रुपये क्विंटल घेवडा. तुमचा काय भाव गेला? सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, साडेसहा हजार. हा का? सहा हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. धरा. माल पाहायचा आहे, द्या ना लेबल द्या ना. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा गेलेला आहे आठ हजार चारशे रुपये क्विंटल. धरा.
त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस.